हरिओम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता आज मी तुम्हाला एक सुंदर अशी रेसिपी शिकवणार आहे आणि मी बनवणार आहे. असं सर्व भाज्या, कांदा, टोमॅटो, बटाटं, पालेभाज्या, शेवग्याच्या शेंगा, फ्लावर, कोबी, अनेक सर्व प्रकारच्या भाज्या आणि सर्व डाळी मिक्स, त्यात थोडे 2-4 दाणे तांदूळ पण टाकायचे आणि छान असं जिरे, मोहरी, मसाला सर्व टाकून तेलाची फोडणी घालायची. अशी सुंदर अशी आता मी मस्त सूप बनवते. सूप सर्व डाळी फळांचं, फळभाज्यांचं मिक्स सूप बनवते सुंदर असं, कारण हे पौष्टिक असतं. आणि त्यामध्ये जिरे मोहरी घालायची, सर्व कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकायचा, आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकायची त्यामध्ये, असं छान परतून घ्यायचं आलं लसूण. आणि त्यामध्ये थोडंसं तूप पण टाकायचं, गावरान गाईचं घी तूप टाकायचं छान असं. आणि त्यामध्ये प्रथम कांदा घालायचा, कांदा परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा, सर्व भाज्या एकत्र टाकल्या एक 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 तरी चालतं. गाजर, टोमॅटो, फ्लावर, बटाटं, पालेभाज्या सर्व त्यामध्ये मिक्स, सगळं थोडं थोडं टाकायचं, छान असं परतून घ्यायचं सगळं. त्यामध्ये परतल्यानंतर त्यामध्ये मीठ पण घालायचं. मिठाने छान टेस्ट येते. तुमच्याकडं असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडासा चव वाढवण्यासाठी तुम्ही त्यामध्ये सांबार मसालासुद्धा घालू शकता असेल तर. त्यामध्ये तूपसुद्धा घालायचं आणि चवीनुसार मीठसुद्धा घालायचं. तुम्ही वाटलंच तर थोडासा गूळ टाका त्याच्यामध्ये चव वाढवण्यासाठी. सर्व टाकून परतून परतून घ्यायचं सर्व मसाला. आणि परतल्यानंतर सर्व भाज्या टाकायच्या त्यामध्ये, छान असं सर्व टाकत राहायचं त्यामध्ये मसाले. शेवग्याच्या शेंगा टाकायच्या. सर्व परतल्यानंतर त्यामध्ये तिखट घालायचं. अगोदरच तिखट जर घातलं आपण तर त्याचा ठसका उठेल सर्वांना, म्हणून काय करायचं, सर्व भाज्या परतून घ्यायच्या अगोदर. भाज्या परतल्यानंतर अगोदर त्यामध्ये मीठ टाकायचं, कारण मिठाने चव येते, म्हणून अगोदर भाज्यामध्येच मीठ टाकून घ्यायचं. सर्व परतल्यानंतर त्याच्यामध्ये नंतर तिखट, हळद, मीठ, हिंग सर्व टाकायचं चवीनुसार. तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही टाकू शकता, जास्त कमी हळद, मीठ आणि गूळ आणि तिखट. हळद घालायची त्यामध्ये, लाल तिखट घालायचं चवीनुसार. गरम मसाला, मी हा गरम मसाला सर्व घरी तयार करून ठेवलेला आहे, तो मसाला घालायचा. सर्व परतून घ्यायचं छान सुंदर असा. तुम्ही नाश्त्याला करू शकता, दुपारी पण पिऊ खाऊ शकता. हे चमच्याने छान असं छान बनवायचं मस्त. ह्याच्यामध्ये सर्व भाज्या असल्यामुळे ह्यामध्ये कॅल्शियम वाढतं, आपल्या हाडाला कॅल्शियम वाढतं आणि जास्तीत जास्त त्यामध्ये आपण नंतरसुद्धा सूप घेताना ताटामध्ये त्यामध्ये गावरान तूप परत टाकायचं. गावरान तुपाने आपल्याला ऑइल भेटतं, आपले हाडं दुखत नाही, म्हणून हाडासाठी मजबूती येण्यासाठी त्याचं रोज एक टाईम तरी तुम्ही हा नाश्त्यामध्ये घ्या, नाही तर मग जेवणामध्ये जेवण म्हणून पण खाऊ शकता तुम्ही याचं. सर्व परतल्यानंतर त्यामध्ये सर्व डाळी आणि थोडेसे चवीला तांदूळ पण टाकायचे, म्हणजे आपल्याला भाकरी पोळी खाण्याची गरजच नाही. असं छान खूप सुंदर असं जेवणच तयार होतं. वाटलंच तर सूप म्हणून नाश्त्यामध्ये घ्या, नाहीतर जेवण म्हणून घ्या. पण अशी ही खूप सुंदर अशी मी रेसिपी बनवली आहे, साधी आणि सोपी. छोटे मुलं भाज्या खात नाहीत, त्यासाठी हे असं सर्व छान बनवायचं. आणि प्रथम म्हणजे त्यामध्ये गरम पाणी करून घ्यायचं. सर्व परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. गरम पाण्याने काय होतं, त्याला टेस्ट छान येते. कधीही आपण काही बनवत असलो ना तर गरम पाणी प्रथम करून घ्यायचं. गरम पाण्याने त्याला छान स्वाद येतो.
गार पाणी टाकलं का ते शिजत नाही, म्हणून शक्यतो पाणी अगोदर उकळून बाजूला ठेवायचं. सर्व तयारी करून घ्यायची आणि छान असं सूप बनवायचं. तर मी असं खूप छान सूप बनवलेलं आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्हीसुद्धा करून बघा. सर्व पालेभाज्या अजूनही तुम्ही त्यात काही वाढवू शकता आणखी थोडंसं, तुम्हाला जे आवडेल ते. जास्तीत जास्त फळभाज्या, फ्लावर, दोडका, घोसाळे वगैरे आणखी तुम्ही काय लागेल ते टाकू शकता याच्यामध्ये आणि भरपूर करू शकता. आपल्याकडे म्हातारी माणसं असेल, वृद्ध आजारी माणसं असेल, छोटे मुलं असतील, आपल्याला तब्येत बरी नसेल तर हे चवीसाठी म्हणून तुम्हीसुद्धा खाऊ शकता, मुलांना पण खाऊ घालू शकता. तर माझी ही तुम्हाला टेस्ट कशी वाटली, रेसिपी कशी आवडली तर ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हरिओम. आपलं आता असं छान सूप भाज्यांचं मिक्स सर्व छान असं सूप बनवलं आहे, असं मस्त. त्यामध्ये तुम्ही असं गावरान घी टाका, त्यामध्ये असं गावरान घी टाका. पौष्टिक, सुंदर, रुचकर असं खूप छान आणि मुलं पण आवडीने खातात. आणि आजारी माणसं असेल, वृद्ध माणसं असेल त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप छान आहे. पोळी भाकरी न खाता असं छान सूप खाऊ शकता. खूप सुंदर असं सूप बनवलं आहे. तुम्हाला आवडल्यास घरी बनवून बघा. खूप छान असं सूप बनवलं आहे, सर्व भाज्यांचं मस्त, शरीराला चांगलं. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.